आणि स्क्रोल केल्यानंतरून तुम्हाला इंडस्ट्रीज, एनर्जी अँड लेबर डिपार्टमेंटचं ऑप्शन मिळणार, त्यावरती क्लिक करायचं आहे. नंतरून शॉप ॲक्ट अँड इस्टॅब्लिशमेंट रजिस्ट्रेशनवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतरून तुमचे जे पण तुम्ही शॉप ॲक्टसाठी ॲप्लिकेशन रजिस्टर केलेले आहेत ते तुम्हाला इथे दिसून येणार. तुम्ही बघू शकता हे आपलं लायसन्स आहे जे आपण जस्ट डाउनलोड केलं आहे. नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलला स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे की कशा प्रकारे शॉप ॲक्ट लायसन्स डाउनलोड केले जाते. तर शॉप ॲक्ट लायसन्स डाउनलोड करायला तुम्हाला सिम्पल स्टेप्स फॉलो करायचे. सगळ्यात पहिले आपल्याला या वेबसाईटवरती यायचं आहे, आपले सरकार dot Maha online dot G O V dot in या वेबसाईटला व्हिजिट केल्यानंतरून तुम्हाला I D पासवर्डने लॉग इन करायचं आहे. ठीक आहे, या ठिकाणी लॉग इन झाल्यानंतरून तुम्हाला डॅशबोर्ड बघायला मिळणार. ठीक आहे, इथे कुठेही क्लिक करायचं नाही आहे, तुम्हाला सरळ या जागी स्क्रोल करायचं आहे आणि स्क्रोल केल्यानंतरून तुम्हाला इंडस्ट्रीज, एनर्जी अँड लेबर डिपार्टमेंटचं ऑप्शन मिळणार, त्यावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतरून तुम्हाला लेबर डिपार्टमेंट सिलेक्ट करायचं आहे, त्यानंतरून शॉप ॲक्ट अँड इस्टॅब्लिशमेंट रजिस्ट्रेशनवरती क्लिक करायचं आहे आणि प्रोसीड म्हणायचं आहे. प्रोसीड केल्यानंतरून तुम्हाला एक पॉपअप भेटणार आहे, यावरती तुम्हाला परत शॉप सिलेक्ट करायचं आहे, त्यानंतरून शॉप ॲक्ट रजिस्ट्रेशन्स आणि एक सर्चचं ऑप्शन मिळणार, त्यावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतरून तुमचे जे पण तुम्ही शॉप ॲक्टसाठी ॲप्लिकेशन रजिस्टर केलेले आहेत ते तुम्हाला इथे दिसून येणार. तर तुम्हाला ज्या पण ॲप्लिकेशनला डाउनलोड करायचे त्या जागी तुम्हाला इथे ऑप्शन्स मिळणार. सगळ्यात पहिले जे शॉप ॲक्ट लायसन्स आहे आपलं, ज्याला बरेचसे लोक गुमस्ता लायसन्स पण बोलतात, तर ते हे आहे. इथे तुम्हाला डाउनलोड इंटिमेशन रिसिप्टवरती क्लिक करायचे, जेणेकरून तुम्हाला ते लायसन्स इथे डाउनलोड होऊन मिळून जाणार. इथे तुम्ही बघू शकता, या जागी मी इथे ओपन केलेलं आहे, तुम्ही बघू शकता हे आपलं लायसन्स आहे जे आपण जस्ट डाउनलोड केलं आहे. तर हे आपलं एक लायसन्स आपल्याकडे असायला पाहिजे, याला नमुना ग असं म्हणतात. ठीक आहे, त्यानंतरून आपल्याला अजून एक कॉपी लागते. जर तुम्हाला बँकेमध्ये करंट अकाउंट ओपन करायचं असेल तर त्या जागी तुम्हाला दोन फॉर्म लागतात. एक अशा प्रकारचं जे लायसन्स तुम्हाला भेटतंय हे तुम्हाला सर्टिफिकेट लागणार आहे, ज्याला आपण शॉप ॲक्ट लायसन्स म्हणतो. आणि त्यानंतरून आपल्याला सोबत अजून एक फॉर्म एफ लागतो, तर तो तुम्हाला इथनं डाउनलोड करायचा. डाउनलोड फॉर्म तुम्ही म्हणाल तर इथे तुम्ही बघू शकता फॉर्म एफ तुमचा डाउनलोड झाला आहे. हा दोन ते तीन पानाचा असतो, हा तुम्हाला सोबत ठेवायचा आहे. तर अशा प्रकारे तुम्ही बघू शकता आपण शॉप ॲक्ट लायसन्स इथे डाउनलोड केलं आहे आणि डाउनलोड करायला मात्र एक ते दोन मिनटं तुम्हाला लागणार आहे. तुम्हाला पूर्ण स्टेप्स मी इथे सांगितले, अशा प्रकारे तुम्ही हे डाउनलोड करू शकता. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि पुढे असेच व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला पण सबस्क्राईब करा. धन्यवाद.